नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आम्ही आज समस्त एम पी सी करणारे विद्यार्थी इथं एकत्रित झालो आहोत या मागणीसाठी की जे दोनशे अठ्ठावन्न जागा कृषी विभागाकडनं एम पी सीकडे गेल्या आहेत, त्या एम पी सीनं राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये ॲड करून लवकरात लवकर एक नवीन सुधारित जाहिरात काढावी आणि परीक्षा लवकरात लवकर घेण्यावी. यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारनं, कृषी विभागानं या जागा एम पी सीकडे पाठवलेल्या आहेत, पण फक्त बालहट्टामुळे, एम पी सीच्या बालहट्टामुळे या जागा या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये ॲड केल्या जात नाही. समस्त महाराष्ट्रातील लाख ते दीड लाख विद्यार्थी आहेत ज्यांचं नुकसान एम पी सी करत आहे. गेली दोन वर्ष ॲड आलेली नाही. आमचे बाप तिकडे शेतामध्ये राबून राबून मरत आहे, तरी सरकारला आणि एम पी सीला जर जाग येत नसेल तर आमच्या पुढं आत्मदहनाशिवाय दुसरा कोणताही पर्याय हे सरकार आणि एम पी सी आयोग शिल्लक ठेवत नाही. मी या प्रसंगी एवढं सांगू इच्छितो की लवकरात लवकर यावर तोडगा काढावा, ही हात जोडून नम्र विनंती करतो सरकारला आणि आयोगाला.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.